मैत्रिणींनो, आता कार्यक्रमामध्ये ऐकणार आहोत दत्तजयंती निमित्त विशेष कार्यक्रम दत्त दिगंबर दैवत माझे. रसिकहो, आज या कार्यक्रमामध्ये आपण औदुंबर या ठिकाणच्या दत्तजयंतीविषयीचं महात्म्य जाणून घेणार आहोत. चला तर ऐकूया.
नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी वासुदेव बुवा जोशी, श्री क्षेत्र औदुंबर या दत्तक्षेत्रावरचा एक पुजारी, एक कीर्तनकार, प्रवचनकार. आज दत्त जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहानं संपन्न होत आहे. तसंच औदुंबर क्षेत्रामध्ये सुद्धा दत्त जयंती गेली अनेक वर्ष या क्षेत्रावर मोठ्या उत्साहानं संपन्न होत असते. औदुंबर क्षेत्राचे एक महात्म्य, भगवान दत्तात्रेयांचा दुसरा अवतार म्हणजे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा. दत्तात्रेयांचा पहिला अवतार हा श्रीपाद श्री वल्लभांचा, तो पीठापूर इथं झाला. कुरवपूर हे श्रीपाद श्री वल्लभांचं तपस्थान. आणि नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अवतार विदर्भामध्ये, ज्याला लाडाचं कारंज म्हणतात, त्या ठिकाणी झाला. महाराजांनी 8व्या वर्षी काशीला संन्यास घेतला आणि त्यानंतर तीर्थाटन करत करत ते पहिल्यांदा आले त्या कृष्णेच्या तीरावर असलेल्या या औदुंबर क्षेत्री. म्हणजे त्या काळी या ठिकाणी जंगल होतं, सर्वत्र औदुंबराची झाडी होती. ते प्रसन्न स्थान महाराजांना आवडलं आणि या ठिकाणी त्यांनी चातुर्मास्य अनुष्ठान केलं. एका मूढ पुत्राला ज्ञानदान इथं केलं. त्यापासनं या क्षेत्राची महती वाढायला लागली. औदुंबर हे ज्ञानपीठ आहे आणि औदुंबराच्या म्हणजे कृष्णेच्या पूर्व तटावर असलेले भुवनेश्वरीचं स्थान हे शक्तिपीठ आहे. शक्तिपीठ आणि ज्ञानपीठ याचा अपूर्व संगम आपल्याला औदुंबर क्षेत्रावर पाहायला मिळतो. मनुष्याच्या जीवनामध्ये नुसतं ज्ञान असून उपयोग होत नाही, त्याच्यावर शक्तीची गरज आहे. नुसती शक्ती असून आज चालत नाही, त्याच्यावर ज्ञानाची गरज आहे. जिथं ज्ञान आणि शक्ती याचा संगम होतो त्या ठिकाणी जीवन भव्य, दिव्य, सुगंधित आणि सुफलित होतं. मग अशा या दत्तक्षेत्री दत्त जयंतीचा हा उत्सव आज मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रदोषकाळी मोठ्या उत्साहानं संपन्न होतोय. या निमित्तानं महाराजांची विधिवत पूजा, परंपरेप्रमाणे पहाटे काकड आरती, मंगळ आरती, अभिषेक, महापूजा, नैवेद्य, संध्याकाळची धूपारती, जन्मकाळोत्सव, त्याचं कीर्तन, त्यानंतर पालखी उत्सव, शेजारती आणि त्याचबरोबर या निमित्तानं भक्तिसंगीत, प्रवचन, कीर्तन, भजन, गायन, गुरुचरित्र पारायण असे कार्यक्रम विपुल प्रमाणात संपन्न दरवर्षी होतात, यावर्षी होत आहेत. काय आहे, भगवान दत्तात्रेय यांच्या नावामध्ये आत्रेय हा शब्द आहे. आपण दत्त कुठं आविर्भूत होतात हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अत्री आणि अनसूया हे त्यांचे माता पिता. अत्री म्हणजे त्रिगुणातीत आणि अनसूया म्हणजे असूया रहित. त्रिगुणातीत म्हणजे काय? कोणते त्रिगुण? सत्व, रज आणि तम या तीन गुणामध्ये रममाण न होता या तिन्ही गुणांना जो स्वेच्छेनं खेळू शकतो तो अत्री. आणि स्त्री सुलभ अनुसूयेला जिने स्वतःच्या जीवनात प्रवेशच दिला नाही अशा प्रकारचा जिवंत मनमोकळेपणा म्हणजे अनसूया. अशा आई बापाच्या कुशीतच दत्तात्रयासारखा तेजस्वी पुत्र अवतरतो. आपल्याला सगळ्यांना दत्तकथा माहीत आहे. अनुसयाचं पातिव्रत्याची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश हे भिक्षुकाच्या रूपानं दारात आले आणि पातिव्रत्याच्या सामर्थ्यानं त्यांना बालक रूप दिलं. ही कथा सगळ्यांना माहीत आहे. पण भगवान दत्तात्रेयांचा अवतार हा विश्वोद्धारासाठी आहे, नाही का? अवतार ही उदंड होती, सवेची मागुती विलया जाती, तैशी नव्हे श्री दत्तात्रेय मूर्ती, नाश कल्पांती असेना. पूर्ण ब्रह्म मुसावले, ते हे दत्तात्रेय रूप ओतिले, ज्याचे विलोकोन मात्रे तरले, जीव अपार त्रिभुवनी, असं वर्णन केलेलं आहे. म्हणजे वेदांना प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी, विशुद्ध आचाराचं शैथिल्य नाहीसं करण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठीच कृपामूर्ती भगवान दत्तात्रेयांचा हा अवतार आहे. आपण दत्तात्रेयांचं नाव घेताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणतो. भगवान गोपाल कृष्णाने सुद्धा अवधूतांची थोरवी सांगितलेली आहे. श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंधामध्ये यदु अवधूत संवाद आलेला आहे की ज्याला अवधूतोपाख्यान असं म्हणतात. आणि त्यावेळेला कृष्ण उद्धवांना सांगतात की अक्षरत्वात वरेण्यत्वात धूत संसार बंधनात तत्त्वमस्यादिलक्षत्वात अवधूत इतीर्यते. म्हणजे ज्यांनी सर्व वासना विकारात्मक संसारातली संसार बंधन पार धुवून टाकली त्यांना अवधूत असं म्हणतात. त्यांच्या या अक्षर अविनाशी श्रेष्ठत्वामुळं आणि तत्त्वमस्यादी या महावाक्याच्या साक्षात्कारी लक्षत्वामुळं त्यांना अवधूत असं म्हणतात. अवधूत ही स्थिती सदैव निजानंद मग्न अशी आत्मस्थिती असते.
बेळगावपासून 8 किलोमीटर असलेले बाळेकुंद्री नावाचं क्षेत्रातले पंत महाराज म्हणतात, नेणो जगाची मात आम्ही अवधूत अवधूत अवधूत, म्हणजे त्या स्थितीमध्ये ते आहे. मग अशा भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनामध्ये एकूण 24 गुरु केले. म्हणजे जणू काही त्यांचा अवतार गुरूंचं महात्म्य सांगण्यासाठीच आहे. गुरु या शब्दाचा अर्थच असा आहे, जो लघु नाही तो गुरु. जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु म्या केला जाण, गुरुसी आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. म्हणून त्यांनी पृथ्वी, वायू, आकाश, अग्नी, जल, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, वनवाशी, हत्ती, भृंग, हरिण, मासा, पिंगला, टिटवी, लहान मूल, कुमारी, शराकार, सर्प, कोळी आणि कुंभारीण माशी अशी एकूण 24 गुरु केले. म्हणजे गुरुचं महात्म्य सांगण्यासाठी. आणि शिवाय आणखी एक गोष्ट आपण यामध्ये या दत्तात्रेयांच्या अवताराच्या निमित्तानं जाणून घेतली पाहिजे की अवताराचं रहस्य काय आहे, भगवान कुठं आविर्भूत होतात. म्हणजे स्वकर्तव्य, स्वधर्म याचं इतक्या निष्ठेनं पालन करायचं की देवच आपल्याकडे धावून आला पाहिजे. म्हणजे तुकोबाराय म्हणाले, सुखे येतो घरा नारायण. अगदी पुंडलिकाचं चरित्र सुद्धा असंच आहे ना. त्या पुंडलिकानं आई वडिलांची सेवा, त्यांची भक्ती अशा रीतीने केली, त्या पुंडलिकासाठी परब्रह्म आले का, म्हणजे साक्षात पांडुरंग त्या ठिकाणी धावून आला. गुरुचरित्रामध्ये दीपकानं 21 वर्ष गुरुसेवा केली, त्याला भेटायला भगवान शंकर विष्णू आले. नाथानी आपलं स्वतःचं कर्तव्य कर्म, स्वधर्म एवढं उत्तम रीतीने केलं, गृहस्थाश्रम एवढा उत्तम केला की गोपाळ कृष्ण श्रीखंड्याच्या रूपामध्ये त्यांच्या घरामध्ये राबले. संत सावतामाळी जे कुठेही पंढरपूरला गेले नाहीत, पण त्यांनी सेवा अशा रीतीने केली, सर्वत्र भगवंताला पाहिलं. अगदी गाई म्हशीमध्ये कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. अशा रीतीनं प्रत्येक रोपट्या रोपट्यामध्ये, प्रत्येक जीवामध्ये पांडुरंगाला पाहिलं. परिणामतः पांडुरंग त्यांच्या घरामध्ये आला. मग तो वर्णाश्रम धर्म असू दे, नाहीतर पतीपत्नी धर्म असू दे, पिता पुत्र धर्म असू दे, स्वामी सेवक धर्म असू दे, गुरु शिष्य धर्म असू दे, राजा प्रजा धर्म असू दे, किंवा व्यापारी ग्राहक धर्म असू दे, जो आपल्या स्वकर्तव्याचं स्वधर्माचं निष्ठेनं पालन करतो त्याला भगवंत लवकर प्रसन्न होतो. हे दत्तात्रेयांच्या अवताराचं रहस्य आहे. म्हणून दत्त जयंती ही उत्सव साजरा होतो. भगवान दत्तात्रेय आपल्यामध्ये सुद्धा प्रगट व्हावेत एवढ्या करता आपण सुद्धा आपलं कर्तव्य मुलगा म्हणून काय आहे, आपलं कर्तव्य पती म्हणून काय आहे, आपलं कर्तव्य पुत्र म्हणून काय आहे, आपलं कर्तव्य देशभक्त म्हणून काय आहे याचा विचार व्हावा आणि आपलं स्वतःचं कर्म निष्ठेनं असं उत्तम रीतीनं करावं, जेणेकरून भगवंताची प्रसन्नता लाभेल. म्हणून या निमित्तानं मला ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले हे गाणं ऐकायला खूप आवडेल. धन्यवाद.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे शान विचारे पायावर झुकले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराते, मंदिर बनले उभ्या घराते. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया.
तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर वसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
औदुंबर या ठिकाणी दत्तजयंती कशा पद्धतीनं साजरी केली जाते याविषयी आपण जाणून घेतो आहोत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार रसिक श्रोते हो, मी गिरीश जोशी, श्री दत्त देवस्थान औदुंबर येथील वंश परंपरागत पुजारी व श्री दत्त सेवाभावी मंडळाचा कार्याध्यक्ष या नात्यानं आज तुमच्याशी 14 डिसेंबर रोजी होणाऱ्या दत्त जयंतीविषयी आपल्याला शुभेच्छा देऊन दत्त महात्म्य किंवा औदुंबर क्षेत्राचं महात्म्य काय आहे तर या क्षेत्राचा महिमा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. भारतवर्षात महाराष्ट्र प्रांतात सांगली जिल्ह्यात पलूस तालुक्यातील अंकलखोप या ग्रामपंचायतीच्या अंकित असलेलं औदुंबर हे दत्तक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. दत्त महाराजांचा द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांचा जन्म विदर्भातील लाड कारंजे येथील अंबा माधव या विप्र दाम्पत्याच्या पोटी झाला. जन्मतःच हा बालक कोणीतरी दिव्य साक्षात्कारी पुरुष आहे असा त्यांच्या जन्मदात्या माता पित्यांना प्रत्यय आला. कारण हा बालक हात लावील त्याचे सोने करीत होता. तर ग्रामस्थांना आणि त्यांच्या आई वडिलांना असं वाटलं की कोणीतरी हा दिव्य साक्षात्कारी पुरुष आहे. पण मौंजी बंधनापर्यंत तो मुकाच होता. कोणीतरी विद्वानांनी त्यांना सल्ला दिला की याची मुंज करा, म्हणजे त्याचं मुखेपण जाईल. आई वडिलांनी अतिशय थाटामाटात त्याची मुंज केली आणि ते आनंदी झाले. त्या काळी मौंजी बंधनानंतर गुरुग्रही जाण्याचा प्रघात होता. त्यामुळं त्यांनी 8व्या वर्षानंतर मौंजी बंधन झाल्यानंतर वेदविद्या संपादन करण्यासाठी काशी या क्षेत्री जाण्याचा निर्णय घेतला. अतिशय जड अंतःकरणाने आई वडिलांनी त्यांना निरोप दिला आणि ते काशी या क्षेत्री गेले. अतिशय थोड्या वेळातच त्यांनी वेदविद्या संपादन केली. तेथील विद्वानांच्या गुरुकृपेस ते प्राप्त झाले. त्या काळी तिथं कृष्ण सरस्वती म्हणून एक यती होते, त्यांनी त्यांना संन्यास दीक्षा दिली. संन्यास दीक्षा दिल्यानंतर काय करायचं असतं तर त्या यतीने आपल्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करा वेगवेगळी क्षेत्र पादाक्रांत करायची असतात. त्याप्रमाणे ते वेगवेगळ्या क्षेत्री गेले, त्या क्षेत्रांना भेट दिल्या. तेथील आपल्या सर्व हिंदू धर्माचा त्यांनी प्रसार व प्रचार केला. अनेकांच्या लोकांच्या दुःखाचं, समस्यांचं निवारण करीत ते औदुंबर या क्षेत्री आले.
येथील रमणीय परिसर, समोर वाहणारी कृष्णामाई, पलीकडील जगदंबेचं मंदिर त्यांना खूप आवडलं. साधारणपणे चातुर्मास आला की संन्याशी लोक एका ठिकाणी राहून साधना तप करतात, पण या 4 महिन्याच्या काळात त्यांना ते स्थान सोडता येत नाही, म्हणून त्यांनी औदुंबर या क्षेत्राची निवड केली. औदुंबर म्हणजे काय, तर येथे उमराची झाडं भरपूर होती, त्यामुळं या क्षेत्राला औदुंबर असं नाव पडलं. महाराजांचा चातुर्मास चालू होता, तर या काळात एक अद्भुत घटना या ठिकाणी घडली. कोल्हापूर येथील एक मंदमती ब्राह्मण होता, त्याला विद्या अजिबात नव्हती, म्हणजे जे शिकेल ते लगेच तो विसरून जायचा, म्हणून लोक त्याला नावं ठेवू लागले. तर लोक टीकेला कंटाळून तो मजल दल मजल करत भिलवडी येथील भुवनेश्वरी देवीच्या मंदिरात आला. भुवनेश्वरी देवीच्या मंदिरात त्यानं 3 दिवस पारणं केलं आणि देवीला प्रसंगी दीन करुण किंवा प्रसंगी क्रुद्ध होऊन देवीची विद्येसाठी प्रार्थना केली, करुणा भाकली. पण देवीनं त्याला सांगितलं, विद्यादान हे माझं काम नाहीये. म्हणून संतापाच्या भरात त्यानं आपली जीभ कापून देवीच्या चरणावर वाहिली. देवीनं रक्तबंबाळ झालेल्या त्या विप्रकुमाराला उठवलं आणि सांगितलं की पलीकडच्या तीरावर जा, तिथं एक संन्यासी औदुंबराच्या वृक्षाखाली बसले आहेत. तिनं असं सांगितलं, औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमोळी तुझी वांछा पुरविल. म्हणून तो पोहत अलीकडच्या तीरावर आला. त्यानं औदुंबराच्या वृक्षातळी बसलेल्या महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला, तथास्तु म्हणले. क्षणार्धात त्याची काया एकदम रोमांचित झाली, म्हणजे त्याला काय कळच ना आपल्या शरीरात काय बदल व्हायला लागले. एक दिव्य अद्भुत असा झंकार त्याच्या शरीरभर पसरला व तो ज्ञानी झाला. गुरुचरित्रातल्या 17व्या अध्यायात या क्षेत्राचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. त्या घराण्यातील तिथून पुढच्या सर्व पिढ्या विद्वान निघाल्यात. धर्माधिकारी या आडनावानं आजही ते ओळखले जातात. त्यावेळेपासून औदुंबर या क्षेत्राचा प्रसार आणि प्रचार होऊ लागला. इथं भक्त लोक येऊ लागले. इथं दिव्य कोणीतरी पुरुष आहेत, महाराज आहेत, याची लोकांना प्रत्यय येऊ लागला. मग भक्त दर्शनासाठी लोकांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या. कोणी आपलं दुःख घेऊन येत होतं, कोणी आपल्या समस्यांचं निवारण करण्यासाठी येत होतं. त्यावेळी महाराजांनी आता लक्षात आलं की येथील आपल्या साधनेला व्यत्यय येतोय आणि त्यावेळी त्यांचा चातुर्मास संपत आला होता. म्हणून त्याने ग्रामस्थांना सांगितलं की पादुका रूपानं माझं इथं निरंतर वास्तव्य राहील. म्हणून सांगून महाराज तिथून त्यांनी नृसिंहवाडीला प्रयाण केलं. नृसिंहवाडी त्यांनी अनेकांना सन्मार्ग दाखवून आसपासच्या लोकांना मार्गदर्शन केलं, चमत्कारातून अनेक लोकांना शहाणं केलं. 12 वर्षे तिथून वास्तव्य करून पुढे ते 24 वर्षे गाणगापूर या क्षेत्री गेले.
गाणगापूरलाही त्यांनी अनेकांचा उद्धार केला. अशक्य ते शक्य करतील स्वामी या युक्तीप्रमाणे अनेक चमत्कार केले आणि योग्य वेळी प्रदीर्घ तिथला वास्तव्य संपवून हैदराबाद येथील श्रीशैल्यम येथील कर्दली वनात ते गुप्त झाले. पुढे स्वामी समर्थांच्या रूपात प्रगटले अशी आख्यायिका आहे. तर श्री क्षेत्र औदुंबर हे मूलतःच शांत असल्यामुळं गर्दी गोंगाटापासून दूर आहे. दत्त महाराजांच्या आज्ञेवरून गिरनार पर्वतावर असलेले ब्रह्मानंद स्वामी महाराज औदुंबर येथे आले. ते ब्रह्मचारी होते, पण त्यांना हठयोगाचाही अभ्यास होता. ग्रामस्थांनी त्यांना येथील पूजा व इतर गोष्टीविषयी मार्गदर्शन करण्याविषयी विचारलं, विनंती केली. त्याप्रमाणे त्यांनी इथल्या पूजेला सुनियोजित असं स्वरूप आणलं. म्हणजे पहाटे 5 वाजता काकड आरती, 6:15 वाजता मंगल आरती, दुपारी 12:30 वाजता महापूजा, महाआरती, महाप्रसाद आणि त्यानंतर 3 ते 5 भक्तांच्या इच्छेनुरूपात कोणी भजन करतंय, कोणी कीर्तन करतंय, कोणी प्रवचन सेवा करतंय. त्यानंतर 7:30 वाजता इथं धूपारती असते. इंदुकोटी म्हणून महाराजांचं एक स्तोत्र आहे, त्यांचं महाराजांच्या परिसरात 3 प्रदक्षिणा घालून ते म्हणलं जातं. त्यानंतर देवे होतात, मंत्रपुष्पांजली होती, शेजारतीहून इथला नित्यक्रमाची सांगता होती. आणि शनिवारी आणि पौर्णिमा व भक्तांच्या इच्छेनुरूप रात्री 8 वाजता पालखी सेवा असते. विशेषतः चैत्र पाडवा ते ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा इथं गंधलेपन सेवा म्हणून असते. तर गंधलेपन म्हणजे काय, तर विटेच्या आकारा एवढं गंध उगाळून ते महाराजांच्या पादुकावर लेपन केलं जातं. इथल्या पादुकांना विमल पादुका म्हणलं जातं बरं का. तर विमल म्हणजे काय, तर ज्याच्या दर्शनानं मनाचं मालिन्य दूर होतं त्या पादुकांना विमल पादुका म्हणलं जातं. वाडीच्या पादुकांना मनोहर म्हणलं जातं, गाणगापूरच्या पादुकांना निर्गुण पादुका म्हणलं जातं. असं पादुकांचं नामाभिधान आहे. तर गंधलेपन म्हणजे काय, तर ते विटेवड गंध उगाळून महाराजांच्या चरणकमलावर लेपन केलं जातं. पंचपक्वान्नाचा महाराजांना नैवेद्य दाखवला जातो. ही विशेष सेवा जी आहे ती फक्त औदुंबर येथेच आहे. अशा सर्व सेवा इथल्या या कठीण आहेत, पण येथील वंश परंपरागत पुजारी मंडळी मोठ्या आनंदानं श्रद्धेनं सोवळ्यावळ्याचे सर्व नियम काटेकोर पाळून महाराजांची सेवा करतात. विशेषतः पावसाळ्यात तर फार इथली सेवा कठीण असते. म्हणजे कृष्णा नदीचं पाणी मंदिरात आलं की ते पादुकांवर जातं, कारण कृष्णा नदीच्या काठावरच हे मंदिर आहे ना. म्हणजे देवघर म्हणून इथं एक वरती दत्त मंदिर आहे महाराजांचं दुसरं. महाराजांच्या पादुका या पाषाणाच्या आहेत, तर इतर ज्या परिवार देवता आहेत त्या वरती आणून खाली जसं 3 त्रिकाळ महाराजांची पूजा अर्चा होती तशीच वर सगळे उपचार होतात. पण पुजारी मंडळी किती कष्ट त्रास झाला तरी त्यात कसूर होऊन देत नाही, म्हणजे त्यात कुठली हायगाई करत नाही. पादुकाचं पाणी एखाद्या रात्री 2 वाजता सुद्धा येतं, तरी पादुकांच्यावर जर देव घेऊन वरच्या दत्त मंदिरात येतात, तेथील उपचार करतात. आणि परत असं पण आहे की पादुकांच्यावरचं पाणी केव्हाही खाली जाऊ शकतं. म्हणजे एखाद्या मध्यरात्री सुद्धा खाली गेलं तर त्या पाषाणाच्या विमल पादुकांच्यावर उष्ण काढा घातला जातो.
परिवार देवतांनाही काढा घातला जातो आणि मंदिरात त्या पादुका परत आणल्या जातात. त्याला काळ वेळेचं कुठलंच बंधन असं नाही आहे. म्हणूनच दत्त सेवा ही फार कठीण आहे. पण महाराजांची ही सेवा सर्व पुजारी मंडळी आनंदानं पूर्वीप्रमाणे करत आले. पूर्वी तर फार प्रतिकूल अवस्था होती, आता बदलत्या काळामुळे त्यात फार फरक पडत गेलाय आणि सोपा होत गेलाय. पण महाराजांच्या कृपेचं हे आशीर्वाद रूपी छत्र या वंश परंपरा पुजाऱ्यांच्यावर अखंड राहील याची सर्वांना खात्री आहे. या ठिकाणी महायोगी ब्रह्मानंद स्वामी जसे होऊन गेले तसेच 1960च्या काळात कर्नाटक शिरसीहून येथून नारायण स्वामी म्हणून एक दत्तावतारी पुरुष या ठिकाणी होऊन गेले. ते अतिशय शांत, मृदू पण लोकांच्या विषयी करुणाभाव असणारे होते. त्यांनी लोकांचा उद्धार केला, त्यांना मार्गदर्शन केलं. त्यामुळेच औदुंबर येथे ब्रह्मानंद स्वामी व नारायण तीर्थ स्वामी या महान विभूती होऊन गेल्या. त्यानंतर नारायण स्वामींचे नातू विद्वान न्याय चूडामणी वेदांताचार्य व्यंकटरमण शास्त्री दीक्षित म्हणून मोठे विद्वान पुरुष या ठिकाणी होऊन गेले. त्यांनी नारायण स्वामींचा वारसा पुढे चालवला, अनेकांना त्यांनी मार्गदर्शन केलं, समस्यामुक्त केलं. येथील औदुंबर या क्षेत्राचा नावलौकिक त्यांनी वाढवला. त्यांच्या मठाचं आणि आश्रमाचंही त्यांनी नाव त्यामुळं मोठं करण्यात मोठा हातभार लावला. आणखीन एका गोष्टीचा या ठिकाणी आपल्याला जरूर उल्लेख केला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पुढे जाणार येता येणार नाही. कारण महाराष्ट्राचे दत्त कवी म्हणून पद्मश्री कवी सुधांशू यांना ओळखलं जातं. त्यांची दत्तगीतं महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्यविराज हे तर त्यांचं अजरामर गीत आहे. त्यांनी दरवर्षी आपल्या गावातील लोकांना लेखक, कवी, समीक्षक, साहित्यिक यांचे विचार ऐकायला मिळावेत या शुद्ध हेतून सदानंद साहित्य मंडळाची आपल्या मित्र आणि कार्यकर्त्यांच्या सह स्थापना केली. दरवर्षी 14 जानेवारी मकर संक्रांत हा दिवस ठरलेला आहे. त्या दिवशी तर मोठ्या प्रमाणात संमेलन होतं. अनेक साहित्यिक, कवी, कवयित्री यांची मांदियाळी दरवर्षी या ठिकाणी असते. तर सुधांशूंनी आपल्या साहित्यिक कार्याने औदुंबरचं नाव मोठं केलंय. कालानुसार म्हणजे साधारणपणे 2000 नंतर जशी सर्व धार्मिक क्षेत्रात गर्दी वाढली, आपण जागतिकीकरणामुळे म्हणू किंवा आणखीन कशामुळे म्हणू, दळणवळणाची साधनं वाढली, लोकांच्याकडची क्रयशक्ती वाढली. त्यामुळे अनेक लोक मोठमोठ्या गाड्या, टेम्पो ट्रॅव्हलर्स किंवा त्यांच्याकडे जी असणारी खाजगी स्वरूपाची वाहनं आहेत ती करून येत होते. 50 वर्षापूर्वी एखादी साधी मोटार जरी आली तर लोकांना फार आश्चर्य वाटायचं. पण सध्या या दळणवळणाच्या सोयीमुळं या क्षेत्राचं महात्म्य आणखीन वाढू लागलेलं आहे. पण 50-50 वर्षापूर्वी ही गर्दी अजिबात नव्हती. त्याप्रमाणे अलीकडे स्थापन झालेल्या दत्त सेवाभावी ट्रस्टनं अन्नछत्र, गोशाळा, बालोद्यान असे विविध भक्तांच्या सोयी केलेल्या आहेत. लवकरच भक्तांच्या सोयीसाठी ते भक्तिनिवास हे बांधतायत. भक्तिनिवास साठी त्यांनी जागाही खरेदी केली आहे. औदुंबर या क्षेत्राचं नाव उज्ज्वल करण्यात ग्रामपंचायत अंकलखोप येथील सामाजिक धुरीण, आर्थिक व सामाजिक संस्था यांचा मोठा सहभाग आहे या ठिकाणी.
तर औदुंबर या क्षेत्रात दरवर्षी मोठमोठे उत्सव होतात. ते कोणते? तर दरवर्षी गुरुपौर्णिमा, त्यानंतर गुरुद्वादशी, गुरुप्रतिपदा आणि आता हा शनिवारी 14 जानेवारीला दत्त जयंती उत्सव आहे. तो दत्त जयंतीचा उत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणात जवळजवळ 50,000 ते लाख लोक या ठिकाणी महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राबाहेरून येऊन जातात. त्यानंतर दत्त जन्मोत्सव आहे, निर्वाणोत्सव आहे, देवाचा वाढदिवस ही या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे काय, पूर्वी फक्त घुमटी होती, तर ती घुमटी छोटी होती अतिशय. नंतर भक्तांची गर्दी वाढू लागली म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी ते मोठं मंदिर बांधण्याचं ठरवलं, म्हणून ती घुमटी काढून त्या पादुका ज्या होत्या त्या थोड्या काळासाठी बाजूला घेतल्या जातात. तर त्यावेळी इथं असणारे जे ब्रह्मानंद स्वामी होते त्यांनी या ठिकाणच्या लोकांना मार्गदर्शन केलं. त्यावेळी एकनाथ हरी जोशी यांचे वडील हरिअण्णा जोशी म्हणून एक वेद विद्वान शास्त्र संपन्न असे ब्राह्मण होते, तर त्यांनी याचं पौरोहित्य केलं होतं. तर मार्गशीर्ष अष्टमी हा दिवस जो आहे तो देवाचा वाढदिवस म्हणून ओळखला जातो आणि तोही त्या दिवशी विशेषतः धुंदुरमास चालू होतो. तर त्या दिवशी बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य, वरण, वांग असा जो सगळा नैवेद्य जो असो तो महाराजांना दाखवला जातो. ही विशेष पूजा या दिवशी देवाचा वाढदिवस यामुळं ओळखली जाते. आणि औदुंबर या क्षेत्रात विशेषतः सगळीकडे शांतता आहे. हे क्षेत्र ज्ञानभूमी, तपोभूमी आणि मोक्षभूमी म्हणून ओळखली जाते. असंही या क्षेत्राचं महात्म्य थोडक्यात मी आपल्याला विशद केलंय. धन्यवाद.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देव ही झाली बाळे, झाली बाळे. त्रैमूर्ती अवतार मनोहर, त्रैमूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवन गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे.
तीन शिरे कर सहा शोभती, तीन शिरे कर सहा शोभती, हास्य मधुर शुभ वदनावरती, हास्य मधुर शुभ वदनावरती. जटाजूट शिरी पाय खडावा, पाय खडावा, भस्म विलेपित कांती साजे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू झरती, आसू झरती. सारे सात्विक भाव उमलती, भाव उमलती, हळूहळू सरते मी पण माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.
मैत्रिणीनो, श्रोते हो, आपण या गाण्यामध्ये इतके तल्लीन झालो की अवघे दत्तमय होऊन गेलो. पण आपल्या कार्यक्रमाची वेळ मात्र आता संपत आली. तेव्हा मी प्रेरणा वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामधून आपणा सर्वांची रजा घेणार आहे. पुन्हा भेटूच पुढच्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीयुत श्रीनिवास जरंडीकर यांना आणि मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.